मिरज तालुक्यातील मालगाव परिसरात खळबळजनक प्रकार समोर आला. मालगाव गावाच्या हद्दीतील तानंग ते मालगाव रोडवर असलेल्या कॅनालच्या पुलाजवळ बहादूर चांद देसाई राहणार शास्त्रीनगर मालगाव या युवकाची अनोळखी दोघांनी मिळून निर्घृण हत्या केली. घटनेबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घटनास्थळी मयत बहादूर देसाई हा अनोळखी दोन्ही इसमांकडे दारू पिण्यासाठी पैसे मागत होता, परंतु त्या दोघांनी पैसे देण्यास नकार दिला. त्यावेळी बहादूर देसाईने ब्लेडने वार करण्याची धमकी दिली. रागाच्या भरात अनोळखी दोघांनी त्याला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी व काठीने जोरदार मारहाण केली. या मारहाणीत बहादूर देसाई गंभीर जखमी झाला आणि त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. सदर घटनेचा तपास पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मारेकऱ्यांचा शोध घेण्यासाठी विशेष तपास पथक कार्यरत करण्यात आलं. घटनास्थळी स्थानिक नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवला. पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.
आज रोजी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तानंग फाटा ते मालगावकडे जाणाऱ्या रोडवरती कॅनॉल आहे. त्या कॅनॉलच्या पुलावरती एक मयत इसम पडल्याची माहिती मिळाली. त्यावरून तिथं जाऊन आम्ही पाहणी केली असता <clears throat> इसम नामे बहादूर चांद देसाई, राहणार शास्त्रीनगर मालगाव, हा मयत अवस्थेत त्या ठिकाणी पडलेला दिसला. तपासांती असं दिसून आलेलं आहे की सदर जो इसम आहे बहादूर चांद देसाई याला अनोळखी दोन इसमांनी काठीने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केलेली होती. त्यांच्यामध्ये वाद झालेला होता आणि त्या मारहाणीत तो जखमी होऊन त्याचा मृत्यू झालेला आहे. <clears throat> Miraj ग्रामीण पोलीस स्टेशनला या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. BNS कलम 103(1) 3(5 प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि संशयित आरोपी त्याच्यामध्ये आम्हाला नावं त्यांची निष्पन्न झालेली आहेत, तर त्यांचा आम्ही शोध घेत आहे आणि गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहे. त्याचं कारण अजून समोर तसं आलेलं नाही, परंतु त्यांचा त्या मयत इस्माने दारू पिण्यासाठी त्यांच्याकडं पैसे मागितलेले होते आणि ते पैसे न दिल्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाला आणि त्यातून ही मारहाणीची घटना घडलेली आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.